का करावा लागतो दहावा, का करावा लागतो तेरावा आणि का करावा लागतो वर्षश्राद्ध? वर्षश्राद्ध येतो ना अभंग येतो, पटापटा तुम्ही थोडा थोडा रिप्लाय देत चला. बघा, शास्त्र असं सांगते, या तीन विधीपैकी पहिला विधी आहे आणि दोन शास्त्र आहेत. दहावा विधी आहे, तेरावा आणि वर्षश्राद्ध शास्त्र आहे. शास्त्र असं सांगतं, विधी बदलला तरी चालतो पण शास्त्र बदलता येत नाही. म्हणजे दहावा मागं पुढं करता येतो. उदाहरणार्थ एखादा मनुष्य वारला आणि त्याच भावकीतला मनुष्य दोन तीन दिवसांनी वारला तर दोघाचा दहावा एके दिवशी करता येतो, दहावा पाचव्या सातव्या आणि दहाव्या दिवशी करता येतो, पण तेरवी एका दिवशी करता येत नाही, वर्ष श्राद्ध एका दिवशी करता येत नाही. का बरं? हे शास्त्र आहे महाराज, शास्त्र कधीच बदलत नसतं. चंद्र सूर्य सगळ्यासाठी सारखं शास्त्र. शास्त्र म्हणजे काय? सोपं उत्तर सांगतो. दोन आणि दोन किती बाबा? दोन आणि दोन किती? चार. आता इथलं नाशिकला कीर्तन संपलं, मी पुण्याला कीर्तनाला गेलो, तिथल्या लोकांना विचारलं दोन आणि दोन किती, ते आठ म्हणतील का? तिथलं कीर्तन संपलं कुठं मुंबईला गेलो, ते म्हणतील का दोन आणि दोन दहा? नाही ना. अहो हे जसं उत्तर एकच आहे, तुम्ही कुठंही जा दोन आणि दोन चार, तसं शास्त्र असतं, ते सगळ्यासाठी अगदी सारखं असतं. तेरावा तेराव्या दिवशी करावं लागतो आणि वर्षश्राद्ध वर्षश्राद्धाच्या दिवशी करावं लागतं. का करावं लागतो तेरावा, का करावं लागतो वर्षश्राद्ध? थोडा रिप्लाय द्या. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण किती संस्कार सांगितले?
सोळा
सोळा सोळा. आता सोळा मात सांगत नाहीत मला, पाठ आहेत पण वेळ कमी, फक्त तुम्हाला तेराव्याहून वर्षश्राद्ध येतो, पटापटा लक्ष द्या नाही का. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण सोळा संस्कार सांगितले, पण या मृत्यू लोकांमध्ये सामान्यतः असा एकही मनुष्य नाही की प्रत्येकावरती सोळाचे सोळा संस्कार होतात. होतात का? नाही ना, होत नाहीत कोणावरती सोळाचे सोळा संस्कार. आमच्यावर झाले नाहीत, पुन्हा होतील. सोळाचे सोळा संस्कार कोणावर होत नाहीत, पण या सोळा पैकी तीन संस्कार मात्र प्रत्येकावर होतात. या ठिकाणी जेवढी श्रोतो मंडळी उपस्थित आहेत इथं प्रत्येकाचं काही ना काहीतरी नाव आहे बघा, आहे का नाही? कुणाचं ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, काहीतरी काहीतरी नाव आहे. हा माणसाच्या जीवनातला बाराव्या दिवशी झालेला पहिला संस्कार, याला नामकरण संस्कार म्हणतात. हा पहिला. नंबर दोन, इथं प्रत्येकावरती एक दुसरा संस्कार झालेला आहे, त्याला विवाह नावाचा संस्कार म्हणतात. देव ब्रह्मणाच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीने एक संस्कार होतो, त्याला विवाह नावाचा संस्कार म्हणतात. हे झाले दोन. आणि या देहातून जीव निघून गेल्याच्या नंतर या देहावरती एक संस्कार होतो, त्याला कोणता म्हणतात? अंत्येष्टी, अंत्यविधी, बरोबर आहे ना? किंवा अग्निडाग, वेगवेगळी प्रांतातली भाषा आहे. म्हणजे हे किती झाले? तीन. सोळा मधून तीन गेले, खाली किती राहिले हो? तेरा. म्हणून करावा लागतो तेरावा. विठाला विठाला. संस्काराने अनन्य कार साधन संबंध आहे बघा. आपल्या इकडं अग्निडाग अंत्येष्टी संस्कार झाल्याच्या नंतर सावडण्याचा कार्यक्रम असतो. काही भागामध्ये दुसऱ्या दिवशी असतो, काही भागामध्ये तिसऱ्या दिवशी असतो. आपण जर सावडायला गेलो तर तिथलं तुम्ही डोळ्यासमोर कृती आणि आपण काय करतो, त्या गेलेल्या व्यक्तीच्या सगळ्या हस्ती गोळा करतो, एखाद्या पिशवीत टाकतो आणि तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी नेऊन विसर्जन करतो. पण त्या सगळ्या हस्तीपैकी एक हस्ती ठेवतो, त्याला आपण जीव खडा म्हणतो, बरोबर? एक जीव खडा ठेवतो. तो कुठं ठेवतो महाराज? एका कोरा वस्त्रामध्ये बांधून. कुठं ठेवतो तो?
शेतात येड्या बाबळीला बांधून तिथं ठेवतात ना, बरोबर आहे ना? का गेलेलं म्हातारा परत येतोय म्हणून? तसं नाही, प्रयोग सांगतो. आपण गेलेल्या व्यक्तीच्या नावाने घरामध्ये तेरा दिवस एक ज्योत लावलेली असते बघा प्रत्येकाच्या घरामध्ये. तो जीव खडा घरामध्ये आणायचा, त्या अग्नीच्या समोर, त्या ज्योतीच्या समोर तो जीव खडा ठेवायचा, कारण त्या अग्नीच्या साक्षीने राहिलेले तेरा संस्कार त्या जीवावरती होत असतात. एकदा काही राहिलेले तेरा संस्कार झाले की मग त्या दिवशी तेरावी येते आणि तो जीव या मृत्यू लोकातून पुढच्या गतीला प्राप्त होतो. त्या दिवशी त्याचा रक्ताचा नात्याचा कायमचा संबंध निवृत्त होतो. तेरा दिवस तो जीव स्मशानभूमी आणि ज्या ठिकाणी मृत पावला ते ठिकाण तेरा दिवस भटकंती करत राहतो. त्याच्या नावाने प्रार्थना नावाचा शेवटचा पिंड समर्पित केला की तो तिथून निघतो. आता मला वर्ष श्राद्ध यायचंय बघा. आता हे तेराव्या दिवशी जीव निघाला की यम दरबारामध्ये जाण्याच्या अगोदर तिथे एक वैतरणी नावाची नदी पाहिली कुणी? नाही ना, पाहावं लागते सगळ्याला शेवटला, आपण नाही पाहिले अजून. एक वैतरणी नावाची नदी आहे, त्या नदीच्या काठावरती या जीवाला जायला अठ्ठावीस दिवस लागतात. बाबा किती? अठ्ठावीस. पहिले किती? तेरा. आणि हे अठ्ठावीस. मी गणितात थोडा कच्चा आहे. किती झाले? एकेचाळीस. एकेचाळीसव्या दिवशी हा जीव त्या वैतरणी नदीच्या काठावरती जातो. आता या जीवाला ती नदी पार करायची, पण याला पाहता येत नाही महाराज, शरीर नाही ना, पाहता येत नाही. मग नदी कशी काय पार करायची? तर त्या वैतरणी नदीच्या काठावर कामधेनू नावाची गाय बांधलेली भगवान परमात्माची. ती कामधेनू नावाची गाय त्या जीवाला सहकार्य करते ज्याने आयुष्यामध्ये गायदान केलेली. म्हणून आपल्या सनातन धर्मामध्ये एकदा तरी माणसाने गायदान करावी, आणि जर गायदान केले नाही तर दहाव्या दिवशी सोन्याची चांदीची गायदान करावी लागते बरं का. देवबाबा म्हणता चांदीचे गायदान करा, का तुम्ही गायदान केले नाही. महाराज एकदा का ती गायदानाने सहकार्य केलं, लक्ष देऊ नाही का, त्या गाय कामधेनू नावाच्या गायीने त्या जीवाला सहकार्य केलं की आता त्या जीवाला ती नदी पार करायला एकोणसाठ दिवस लागतात. आपण कुठपर्यंत आलतो? एक्केचाळीस. असं लक्षात ठेवा, पहिले एक्केचाळीस आणि आता हे एकोणसाठ किती झाले? शंभर. शंभरव्या दिवशी हा जीव त्या यम दरबारामध्ये येऊन पोहोचतो बा. आणि तिथं आल्याच्या नंतर आता तिथं अशी मोठी रांग लागलेली गेलेल्या माणसाची, बरोबर ना, रांग लागलेली, रांगेमध्ये उभं राहावं लागतं. पण रांगेमध्ये मी उभा आहे याच्यासाठी अगोदर आपली नोंदणी करावं लागते, हे मी आलेलो आहे म्हणून. मग ती नोंदणी तो वकील घेतो, त्या वकिलाचं नाव आहे चित्रगुप्त. सगळ्यालाच पाहायचं आहे तो. ते वकिलाचं नाव चित्रगुप्त आहे, पण लक्षात ठेवा हा चित्रगुप्त वकील सरकारी वकील आहे, हा खाजगी वकील नाही. दोन तीन कोटी दिले आणि पुढच्या नंबरला लागला. हा चित्रगुप्त म्हंटलो तुझा एक रुपया सुद्धा ना ग, फक्त तू एक काम कर, तुझी फाईल दाखव, तू नेमकं काय काय केलंस, कुठला सप्ताह मोडलास, कुठला कार्यक्रम मोडलास, कोणाचं वर्ष श्राद्ध मोडलंस, कोणाचं लग्न मोडलंस, कुठं सहकार्य केलंस, हे कोण बघतो? चित्रगुप्त बघतो. आणि या चित्रगुप्ताला त्या जीवावरती अभ्यास करायला दोनशे पासष्ट दिवस लागतात. पहिले किती झाले ते बाबा? शंभर. आणि हे दोनशे पासष्ट, आता किती झाले? तीनशे पासष्ट. एका वर्षाचे दिवस किती? तीनशे पासष्ट. तीनशे पासष्टव्या दिवशी त्या जीवाचा निकाल लागतो, म्हणून करावं लागतं वर्ष श्राद्ध. विठ्ठल.
असं प्रथम वर्ष श्राद्ध, द्वितीय, तृतीय असे बारा वर्ष श्राद्ध असतात. आणि बारा वर्ष श्राद्ध झाल्याच्या नंतर मग पुण्यस्मरण चालू होतं. असे मग पहिले पुण्यस्मरण, द्वितीय पुण्यतिथी, कारण बारा वर्षाला एक तप पूर्ण होतं आणि एक तप पूर्ण झाले की पुण्यस्मरण चालू होतं. याला पुण्यस्मरण का म्हणतात ह्याचं सुद्धा तुम्हाला बारकाईने सूत्र गणित सांगतो, कधी ऐकलं नसेल बघा. आपल्या इकडे महिना पितृ घालतात का? एक वर्षापर्यंत घालतात. का घालतात? घालायचा म्हणून घालायचा असं नाही ना महाराज, याला शास्त्रामध्ये पुरावा आहे. एखाद्याला विचारलं का रे बापाला महिन्याला जेव घातला का? तो म्हटला घालतात महाराज. का? त्यांनी त्याच्या बापाला घातलं होतं म्हणून. त्याला विचारलं तू का? शेजाऱ्याने त्याच्या बापाला घातला म्हणून. असं नाही महाराज. का? गेलेल्या व्यक्तीच्या, जो गेलेला आहे ना त्याला एका महिन्याला भूक लागत असते त्या तिथीला, जर त्याच्या नावाने खाली पितूर जेव घातला नाही तर ते उपाशी मरतय. तुम्ही म्हणता पुरावा सांगा, महाभारतातला पुरावा सांगतो. महाभारतातला कर्ण मेला. कर्ण, आता कर्ण काय साधा दानशूर आहे का? महाभारतातला कर्ण मेला आणि कर्णाला एका महिन्याला भूक लागली. आता हे तर नियम ठरलेला आहे सृष्टीचा. कर्ण चित्रगुप्ताला म्हणला, चित्रगुप्त मला खायला देना, भूक लागली. चित्रगुप्त कर्णाला म्हटलं, हे बघ तुझ्या नावाने खाली एकतर पितूर कोणी घातला नाही आणि तू आयुष्यामध्ये काय दान केलं नाही. कोणाला म्हटला? कर्ण. कर्ण म्हटला तुझ्या गोळ्या संपल्यात का? काय झालं? अरे तू खाली जाऊन बघ म्हटला. मृत्यू लोकांमध्ये नुसतं कर्ण नाव उच्चारून बघ तर समानार्थी शब्द एक पूर्ण उभा राहतो दानशूर. कर्णासारखा दानशूर आहे का कोणी या जगामध्ये? अहो डाव्या हाताने दिलेलं दान तो उजव्या हाताला कळून देत नव्हता, एवढा दानशूर. आल्या त्या क्षणाला कर्ण दान करायचा आणि तुम्हाला म्हणतो दान केलं नाही. चित्रगुप्त म्हटलं मी सरकारी वकील आहे, मी काय पैसे देऊन पास झालेलो नाही, माझा परिपूर्ण अभ्यास केला मी तुझ्या फाईलवरती, तू दान भरपूर केलं पण तुझ्या हातून अन्नदान झालं नाही. मग याला पर्याय, याला एकच पर्याय, तू एक चांगलं काम केलंस म्हटले. कर्ण काय करायचं माहिती का? ह्याला जर कोणी अन्नदान मागायला आलं ना, कर्ण अन्नदान करीत नव्हता, पण युधिष्ठिराचं घर दाखवत होता या बोटाने, तुला माझ्याकडे भेटणार नाही पण ह्यांच्याकडे भेटल. म्हणजे घर दाखवत होता अन्नदान करणाऱ्याचं. मग चित्रगुप्त म्हटला, कर्णा तुला भूक लागली की बोट तोंडात धर, तुझ्या बोटाने चांगलं काम केलंय, अन्नदान करणाऱ्याचं घर दाखवलंय. महाराजांनी आयुष्यामध्ये एवढं दान केलं, त्याला भूक लागल्यावर बोट तोंडात धरावं लागतंय. जरा आपला विचार करा. आपण जर आयुष्यभर नुसत्या पंक्तीच खात असतो कधी अन्नदानच केलं नाही, आपली काय गती प्राप्त होईल? जर तुम्हाला असं भविष्यामध्ये असं जाणवलं की तुमची येणारी पिढी तुमच्या नावाने दहावा तेरा वर्ष श्राद्ध करणार नाही, महिना पितूर घालणार नाही, तर आता सावध व्हा. काय अन्नदान करायचं ते करून.
एक शीत.